नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळी, Chandrakant Mestry या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अनुभवणार आहोत करी रोड येथील स्वामी समर्थ मठात साजरा होणारा चंपाषष्ठीचा पवित्र आणि भव्य उत्सव, जो देव खंडोबाच्या भक्तांसाठी एक अद्वितीय पर्वणी आहे. विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठात साजरा होणाऱ्या या उत्सवात पालखी मिरवणूक याचा थाट, तळी भंडाऱ्याचा पिवळा उत्साह आणि भक्तिभावाचा महापूर पाहायला आज आपल्याला मिळणार आहे. या सोहळ्याच्या महत्वाच्या क्षणापासून ते शेवटच्या गोंधळापर्यंत प्रत्येक क्षण खास आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आपण पहा. चला तर या भक्तिमय प्रवासाला सुरुवात करू. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय मल्हार असं नक्की लिहा. तसेच या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रमंडळीला आणि नातेवाईकांना ही लिंक सगळ्यांना पाठवा, जेणेकरून या उत्सवाची माहिती आपल्या सर्व व्ह्युअर्सना पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ मठ करी रोड अर्थात विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठ या मठातील चंपाषष्ठीचा उत्सव उत्सव आज आपण पाहूया.
अ, सलाम, नमस्ते. I'm, मैं पहली दफ़ा इधर आई हूँ. मेरा नाम नासमा शेख है, फ्रॉम हॉलैंड.
मुसलमान खंडोबाला येल्लू खान म्हणून त्यांची पूजा करतात.
येळकोट येळकोट जय मल्हार.
आणि या पालखी सोहळ्यामध्ये आपण एक अ, गोष्ट अशी ठेवली आहे की माझा एक मित्र आहे अमित घरत, ज्याने अ, स्वतः खंडोबाचा वेश परिधान करून ओरिजिनल घोड्यावरून तो इथून अ, प- प्रदक्षिणेला स- हजर असणार आहे.
देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिदा, जीव सुटी विराट पुरुष हावेश त्या चंदा. द्वादश महिने पंच ऋतूनी सप्त छंद परिधी, रवी सविते त्रिलोक दाना हवे यज्ञ भागे. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरवी देवानी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीसी, महाधनाचे तेच देव येणे ते स्वर्गाचे. महाधनाचे तेच देव येणे ते स्वर्गाचे. महाधनाचे तेच देव येणे ते स्वर्गाचे.
मंडळी, चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध षष्टीला साजरा होणारा खंडोबाचा महोत्सव. हा दिवस श्री खंडोबाच्या भक्तांसाठी केवळ एक सण नसून तो श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा सजीव उत्सव आहे. करी रोड येथील विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठात या दिवशी चंपाषष्ठीचा सोहळा यंदाच्या वर्षापासून अगदी भव्य प्रमाणावर साजरा होत आहे. हा सोहळा म्हणजे खंडोबाच्या भक्तांसाठी परमानंदाचा अनुभव आहे. खंडोबा हे केवळ महाराष्ट्र आणि कर्नाटकातील कुलदैवत नाही, तर ते सत्य, पराक्रम आणि भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक आहेत. त्यांच्या उपासनेत केवळ धार्मिक विधी नाहीत, तर भक्तांच्या समर्पण, निष्ठा आणि त्यांच्या जीवनाला नवी दिशा देणारा आध्यात्मिक अनुभव समावलेला आहे. पुराणानुसार मणी व मल्ल या दोन राक्षसांच्या अत्याचाराने भूमी त्रस्त झाली होती. त्यांच्या त्रासामुळे ऋषीमुनींनी भगवंताकडे सहाय्य मागितले. या याचनेला प्रतिसाद देत श्री खंडोबा आपल्या लिंगोदय रूपाने प्रकट झाले. त्यांनी आपल्या पराक्रमाने मणी व मल्लाचा वध करून भूमीवर धर्म आणि न्याय प्रस्थापित केला. या दिव्य घटनेचा विजय साजरा करण्यासाठी मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्याचे सहा दिवस स्वामींचा हा करिरोड मठ खंडोबाच्या उपासनेसाठी सजलेला होता. या मंगलमय काळात गाभाऱ्यात अखंड नंदादीप प्रज्वलित केला जातो. त्याचा दिव्य प्रकाश भक्तांच्या मनाला शांती आणि समाधान देत होता. देवाला प्रिय असलेले बेल, दवणा आणि झेंडूची फुले रोज अर्पण केली गेली. भक्तांच्या जयघोषाने आणि मंत्रोच्चाराने मठाचा प्रत्येक कोपरा पवित्रतेने भारून गेला. चंपाषष्ठीच्या दिवशी मठात विशेष पूजा आणि अर्चना केली गेली. या दिवशी मठामध्ये एक विलक्षण आध्यात्मिक वातावरण तयार झालेले आपण पाहत आहोत. खंडोबाच्या चरणी आपली मनशांती शोधण्यासाठी हजारो भक्त उपस्थित होते.
एक भिंत पाडली आणि आत घुसले. हे खंडोबा महात्म्याचं आहे. हा आत घुसले. त्या मल्हारी मार्तंडाचा जयघोष केल्यानंतर खंडोबाने एक चमत्कार केला. एक त्या जेजुरी गडपत्राला एक छिंदाट पडलं आणि त्यातून लाखो भुंगे बाहेर पडले आणि त्या लाखो भुंग्यांनी त्या खानाच्या सेनेला ह- हैराण करून टाकलं, चावून चावून हैराण केलं आणि खानाची सेना ती परत गेली. आणि अकरा सैनिकांनी आपल्या मावळ्याने खंडोबा देवाच्या नुसत्या गजराने जेजुरी गड पडला. म्हणून ह्या खंडोबाचा महात्मा त्या मुसलमान लोक पण म्हणजे खंडोबा यवन करते तोबा तोबा, खंडोबा म्हटलं की ते तोबा तोबा करतात. आणि नाव काय दिलं? यल्लू खान. मुसलमान खंडोबाला यल्लू खान म्हणून त्यांची पूजा करतात. हे फार कमी लोकांना माहिती आहे.
Uh, सलाम, नमस्ते. I'm, मैं पहली दफ़ा इधर आई हूँ. मेरा नाम नासमा शेख है from Holland. And because of Ashwarya, I have to say your name. We came here and uh, Ashwarya I know from uh, the Oberoi, and I was last year her guest. And she said, आपको क्या देखना है आज? मैंने बोला मुझको मंदिर जाना है. And she said to me, I will bring you to मेरी family के मंदिर. So I feel very special and very blessed and very welcome to be here and take part of the rituals, the puja. I never did it before. So uh, as a Muslim, I feel very blessed that I can go to everywhere's house of God, say it's a, a church or a mandir or a masjid or a Sikh uh, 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 mandir, that we are all children of God. And uh, we believe in humanity and religion uh, are um, क्या बोलते हैं, bringing us together. So uh, I feel as a Muslim very welcome to share and be part of the rituals. बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय माझा जय सुंदरी देवाचा माझ सादर कर हरी. जय देव जय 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 शिव मार्तंडा जय मर्दन मल्हार तुझा प्रसन्ना जय देव जय मल्हारी मतन जय कोट जय मल्हार सदानंदाचा भैरवनाथाचे काम भले आई अंबिकेचा.
सोन्याची जेजुरी अंगरदुंड काढा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा, देव गेले जेजुरा निळा घोडा. पाव में तोडा पाव में तोडा, कमरी कर गोटा कमरी कर गोटा, बेंबी हिरा मस्तकी तुरा, बेंबी हिरा मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा, जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा, जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा, जय देवा जय देवा जय देवा.
जय देव जय देव जय शिव.
अधिक पूर्णता धान्य समृद्धी हलके सातू अन्न सुधा शांती भात जव सातू उडीद तिल मूग हरभरे गहू मसुरा कांग बारीक भात सावे देव भात हे सर्व तुझ्या कृपेने मला प्राप्त हो. अनुवाक पाचवा. पाषाण माझे असो माती डोंगर पर्वत वाळू वनस्पती सोने लोह पोलाद शिशे कथिल तांबे अग्नी उदक लता वेली औषधी शेतूतून निपजणारे धान्य आपोआप उपजणारे धान्य पाळीव प्राणी वन्य पशु रानटी पशु हे सर्व मला या ज्ञाने प्राप्त होत. ऐश्वर्य पुढे होणारा लाभ वस्ती स्थान कर्तव्य करण्याची अनुकूलता शक्ती सिद्धी भावी सुख इष्टप्राप्तीचा उपाय गती हे सर्व मला तुझ्या कृपेने प्राप्त हो. अनुवाक सहावा. अग्नी आणि इंद्र माझ्या असो सोम आणि इंद्र सविता आणि.
श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आज मला सर्वांना सांगायला खूप आनंद होतोय की आपण या विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठामध्ये चंपाषष्ठी हा उत्सव येथे खूप खूप मोठ्या प्रमाणात साजरा स्वामी करून घेतात अर्थातच. आणि आज भाईंच्या पन्नास वर्षाच्या तपश्चर्याची ही फलप्राप्ती स्वामी स्वामींनी भाईंना एक भेट म्हणून ही हा उत्सव दिलेला आहे. खूप छान प्र प्रकारे आपण इथे आयोजन केलेलं आहे. सकाळी श्री खंडेरायाचा रुद्राभिषेक इथे झालेला आहे. त्यानंतर श्री सुक्त, पुरुष सुक्त आणि खंडोबाचं एक सहस्र नामावली इथे केलेली आहे. आणि त्यानंतर खंडोबाची महाआरती इथे झाली. बारा वाजता आरती झाली. दुपारी तीन वाजता इथे भजनाचा कार्यक्रम होता. आता सहा वाजता पालखी सोहळा इथे साजरा होतोय. पालखी सोहळ्यानंतर इथे तळी भंडार सामूहिक तळी भंडार इथे साजरा होतोय. तर तळी भंडाऱ्यामध्ये सर्वांना आपण इथे सामील करून घेतो. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष आज या तळी भंडारमध्ये या पालखीच्या सोहळ्यामध्ये इथे होणार आहे. आणि विशेषतः मला सांगायला आवडेल की खंडोबाला प्रिय असणारी भरीत रोडगं, जी आपण भाकरी आणि त्याला वांग्याचं भरीत म्हटलं जातं, जे खंडोबाला अत्यंत प्रिय असतं, ज्यामध्ये कांद्याची पात टाकली जाते आणि ती भाजी केली जाते, ती खंडोबाला प्रिय आहे. तोच आपण महाप्रसाद आज सर्व भाविकांसाठी इथे ठेवलेला आहे. याचा देखील स्वामींनी करून घेतलेला हा मोलाचा वाटा आहे असं मला वाटतं. आणि या पालखी सोहळ्यामध्ये आपण एक गोष्ट अशी ठेवली आहे की माझा एक मित्र आहे अमित घरत, ज्याने स्वतः खंडोबाचा वेश परिधान करून ओरिजिनल घोड्यावरून तो इथून प्रदक्षिणेला हजर असणार आहे. आणि या सोहळ्यासाठी अनेक लोक इथे आलेले आहेत, गर्दी करतायत आणि भंडार खोबऱ्याची उधळण होते, असं या कार्यक्रमाचं नियोजन आहे. आणि या देखणा सोहळा तुम्हाला जर इथे येऊन पाहता आला नाही तर आपलं इन्स्टा आणि इन्स्टावर आपलं पेज आहे स्वामी समर्थ करी रोड ऑफिशियल असं नावाचं, स्वामी मठ करी रोड ऑफिशियल, हे तुम्ही सर्च केलं की आपले सर्व होणारे उत्सव तुम्हाला इथे या इन्स्टाच्या आयडीवर मिळतील. अवश्य फॉलो करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार.
चंपाषष्ठीचा मुख्य आकर्षण म्हणजे खंडोबाच्या पालखीचा भव्य सोहळा. सजलेली पालखी भक्तांच्या खांद्यावर नेली जाते. संपूर्ण परिसरात येळकोट येळकोट जय मल्हार या जयघोषाचा निनाद होतो. पालखी जणू खंडोबाचे साक्षात स्वरूप आहे आणि ती पाहण्यासाठी भक्तांची गर्दी उसळते. पालखी सोहळ्यानंतर तळी भंडाऱ्याचा सोहळा पार पडतो. हा सोहळा भक्तांसाठी अद्वितीय अनुभव आहे. तळी भंडाऱ्यात पिवळसर रंगाचा उधळा होतो, जो खंडोबाच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या उत्सवाने भक्ताचा प्रत्येक क्षण आनंदमय होतो. चंपाषष्ठी हा दिवस भक्तांसाठी केवळ उत्सव नसतो, तो श्रद्धा आणि भक्तीचा महापर्वणी आहे. खंडोबाच्या दर्शनाने आणि त्याच्या पूजेमुळे भक्तांच्या जीवनातील संकटे हलकी होतात आणि त्यांच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि नवी उमेद येते.
येळकोट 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 सदानंदाचा हर हर.
स्वामी समर्थ महाराज की येळकोट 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 सदानंदाचा येळकोट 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 सदानंदाचा येळकोट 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 सदानंदाचा येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट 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 सदानंदाचा येळकोट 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 सदानंदाचा येळकोट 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 सदानंदाचा येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट, सदानंदाचा सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की
येळकोट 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 येळकोट, सदानंदाचा हर हर अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की हर हर.
बाळूमामाच्या नावानं.
मल्हारी मार्तंड सदानंदाचा भैरवनाथाचे आई अंबिकेचा कडेपठार महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की. येळकोट येळकोट, मल्हारी मार्तंड सदानंदाचा भैरवनाथाचे आई अंबिकेचा कडेपठार महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की. भैरवनाथाचे आई अंबिकेचा दो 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 कडेपठार महाराज की. बेंबी नमः
परिवर्तन मल्हारी तुझी.
गोंधळ मांडला देवीचा गोंधळाला या. आई ग वहिरी भवानी माता गोंधळाला या. गोंधळ मांडला देवीचा गोंधळाला याव. पहिला मान देवा. पहराला गाई गोंधळाला याव. हे स्वामी समर्थ तुम्ही गोंधळाला याव. अरे गोंधळ मांडला गोंधळाला याव. हे गोंधळ मांडला देवीचा गोंधळाला याव. देवनाथा वहिरी देवा गोंधळाला याव. वज्रसरची वज्र देवी गोंधळाला याव. तुझं जागरण मांडल खंडेराया जागरणाला याव. हे देवा खंडेराया तुम्ही जागरणाला याव. हे बाळच्या खंडेराया जागरणाला याव.
हे पालीचा तुंगण राया गोंधळाला याव, तुझा गोंधळ मांडला गोंधळाला याव.
मंडळी, चंपाषष्ठी हा विजयदत्त स्वामी समर्थ मंडळातील एक अद्वितीय सोहळा आहे, जिथे भक्त, श्रद्धा आणि परंपरा यांचा संगम पाहायला मिळतो. हा दिवस म्हणजे खंडोबाच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सुवर्णयोग आहे. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात आपले जीवन उजळवण्यासाठी या चंपाषष्ठीच्या दिवशी विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठात या आणि खंडोबाच्या कृपेने आपले जीवन पवित्र करा. नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.